मिरज शहर पोलिसांचा धडाकेबाज ॲक्शन मोड, सार्वजनिक ठिकाणी दारू पिणाऱ्या 30 जणांवर कारवाई. मिरज शहरात सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन कायदा व सुव्यवस्थेला बाधा आणणाऱ्या मद्यपींवर मिरज शहर पोलिसांनी बेधडक कारवाई करत तब्बल 30 जणांना ताब्यात घेतलं आहे. शहरातील शांतता आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलिसांनी ही विशेष मोहीम राबवली. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या आदेशान्वये तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण चौगले यांनी स्वतः पुढाकार घेत शहरातील विविध सार्वजनिक ठिकाणी अचानक छापेमारी केली. या कारवाईत सार्वजनिक ठिकाणी दारू पिणाऱ्या 30 जणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर संबंधित कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक किरण चौगले, सहाय्यक पोलीस निरीक्षक पुजारी पाटील गादेकर, पोलीस उपनिरीक्षक अडसूळ शिर्के तसेच संपूर्ण पोलीस पथकानं यशस्वीरित्या पार पाडली. मिरज शहरात नशेखोरी, सार्वजनिक ठिकाणी दारू पिणे व गैरवर्तन याला पोलिसांचा कोणताही पाठिंबा नसून अशा प्रकारच्या कृत्य करणाऱ्यांवर यापुढेही कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा पोलीस प्रशासनानं दिला आहे. नागरिकांनी कायद्याचं पालन करून प्रशासनास सहकार्य करावे असं आवाहनही करण्यात आले आहे.
ये पकड़ दो कपड़े.
काय दिसालता ना.
गाडी कोणाची आली? हा, एक खाली आहे की.
साहेब काय तिकडे? या डिगी, या डिगी या.